या मूळ इंग्रजी लेखकाच्या पुस्तकाचं पावलो कोयलो या लेखकाचं अनुवाद केलेला आहे. तर मॅडमना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
काव्यमंच ऐकायला येत आहे? रसिक श्रोते, जिथवर नजर जाते माझी तिथवर मला सगळे सुपरिचित आहेत. नावं घ्यायची ठरवलं तर आजचा सगळा कार्यक्रम त्या नावातच जाईल माझा. तर सगळे माझे आदरणीय सुहृद मित्रमैत्रिणींनो, मला माहिती आहे आपण सगळे नायगावकरजींच्या हास्यरसात चिंब भिजण्यासाठी उत्सुक आहात. मला हेही माहिती आहे की या कविता संग्रहाला न्याय देणारे शहाजिंदे सर त्यांचंही ऐकायला उत्सुक आहात. पण आता मला बोलवलंच आहे तर थोडंसं बोलते. या कविता घेऊन त्याच्या आधीच महेंद्रच्या कविता, अनेक कविता मी वाचल्या होत्या. कविता झाली की महेंद्र व्हॉट्सअपवर टाकायची, मला जमेल तशा सूचना द्यायची, ब्लर्ब लिहे. पण ब्लर्ब लिहायचा म्हटलं तरी सगळी कविता वाचावी लागते, एका कवितेवर भागत नाही आणि वाचत राहिले. प्रांजळपणे काही चुका मी दाखवल्या, सुचवल्या मोठ्या मनाने. आत्ता उल्लेख झाला की त्यांचं मन फार मोठं आहे, नगराध्यक्ष म्हणाले. विविध प्रकारच्या विषयांवर ही कविता, कधी ती निसर्गात रमते, कधी ती वत्सल आईचं कैवल्यरूपी जे रूप आहे, जे शब्दात मावत नाही ते शब्दात व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. कधी सामाजिकही बनते. अनेक छंदाचा प्रयोग केलेला आहे कवीने. एक दोनच ओळी सांगते, सामाजिक कशी ती कधी कधी अतिशय तिखटपणे समाजातील विषमता, कौटुंबिक नात्यात येत चाललेला दुरावा, ऱ्हास, नीतिमूल्यांचा जो ऱ्हास होतो आहे तो ऱ्हास, या सगळ्यांवर टीका टिप्पणी अतिशय योग्य चपखल शब्दात करताना दिसते. एका ठिकाणी ती म्हणते, इमानाशी जोही धरी हृदयाशी. साधे शब्द आहेत, महेंद्र कुठेही न समजण्यासारखे शब्द वापरत नाही. हे या कवितेचं मोठेपण आहे, कवितेचं व्यवच्छेदक लक्षण आहे. एकदा वाचल्याबरोबर ती कविता आरपार जाते.
आता कदाचित माझी समज कमी असेल, पण मला दुर्बोध आणि अवघड कविता पटकन समजत नाही बरं का नायगावकर सर. त्यामुळे ग्रेस वाचायच्या भानगडीत मी जात नाही. इमानाशी जोही धरी हृदयाशी, सन्मान त्याशी लोक देत. इतक्या सहजपणे त्याने ते. माझा आग्रह आहे तुम्हाला, कविता संग्रह घेऊन वाचाच. कशामुळे त्याची कारणं मी पुढे देणार. मी सांगितलं की विषयाचं वैविध्य आहे, वाङ्मय रूपाचं वैविध्य आहे, तिथे प्रकाराचं वैविध्य आहे. ह्या कवितेचा जन्मच मुळी कवीच्या सखीच्या नजरेत झालेला आहे, तिच्या स्पर्शातून झालेला आहे, तिच्या मिठीत जेव्हा तो विरघळून जातो त्यावेळी झालेला आहे. म्हणून मग त्या प्रतिमा प्रतीकं सुद्धा तशीच येतात. कोजागरीची पौर्णिमा साजरी करतोय कवी सखीसोबत. कोजारीचा चंद्र बघायच्या ऐवजी हिचा मुखचंद्रमा बघतोय. आता ती काळाची गोष्ट प्रीती, तो देहाच्या मागे ती आत्म्यात उतरते. तो देहाच्या मागे काय मोह. इथे ना नियम ना अटी ना कुठली शर्त असते, इथे फक्त विरघळून जायचे. असं हे विरघळणं आहे. सोडून जाते त्या विरहात एक आर्तता. औषध जेवायचे बरं का मला, जेवल्याशिवाय बाहेर पडू नका. म्हणजे एकमेकांची काळजी घेण्याचं प्रेम सुरू झालंय. देह संपलाय असं नाही, तो आहेच, पण त्यासोबत असा एक अत्युच्च भाव त्याच्यामध्ये आहे. स्पर्शातील धुंद करणारा मादकपणा संपला आहे असं नाही. की पत्नी प्रती कृतज्ञता भाव कसा असतो, त्याला शब्द अपुरे पडतायत ही कृतज्ञता दाखवण्यासाठी. इतकी सुंदर प्रतिमा वापरली कवीने. तिच्या हास्याने सकाळची किरण उजळून निघतात, किरण उजळून निघतात. आणि घरभर होणाऱ्या गुंजारवाने संध्याकाळ धन्य होते. सुंदर कविता. सर्जक असते ती, सर्जक आहे. आता निसर्गातील सृजनशीलतेचं प्रतीक आहे ती. आता तो त्याच क्षणात घडून असतो, त्या मादक बेहोश क्षणात. तिच्या कुशीत मात्र काळ थांबलेला. हा काळ हा साधा शब्द नाही आहे इथे. हा काळ थांबलेला असतो पुन्हा जन्म घेण्यासाठी.
केवढ्या सृजनशील ओळी आहेत, केवढ्या अर्थवाही आहेत. आता इथे तिच्या मिठीत विरघळून गेले मला पुन्हा बाबा बोरकर यांच्या ओळा. बाबा बोरकर त्यांच्या प्रेमकवितेत म्हणतात, वात्सल्याने कृतार्थ केले सखी आपुल्या शृंगारा. हे अतिशय कृतार्थ झालेला आहे. सहज शब्दात मांडणार संयोजकाचे आभार मानते. आपण सगळे तर माझेच आहात. सांगितलं त्याने की मॅडमचं हे माहेर आहे. सत्तूभाऊंना मी मसापाचा अध्यक्ष वगैरे समजत नाही, ते माझे भाऊ आहे. मोहिब माझा मित्र, माझा मुलगा आहे. महेंद्र माझा मित्र आहे, तोही मुलासारखा आहे. अनेक मैत्रिणी येतात, विविध क्षेत्रातले आहेत. नानासाहेब आले, धर्माधिकारी सर कुठेतरी दिसल्यासारखे वाटले मला, कदाचित भास झाला असेल, पुन्हा भास आभास आहे, पण हा खरंच भास नाही, ही वस्तुस्थिती आहे. या कवितांमधली वस्तुस्थिती आहे. तो कवी जरी म्हणत असला की हा भास आहे, कधी आभास आहे, त्या आभासात सुद्धा कृतार्थता आहे. तर आभास सुद्धा एके ठिकाणी तर म्हटलंय ना त्यांनी, रुसवे फुगवे सुद्धा चांगले असतात सखी बरोबरचे, कारण त्याच्यानंतर जो होणारा समेट असतो तो जीवनाला सुगंधित करून जातो. मला इथं सुहासिनी गेरलेकरची ओळ आठवली. अनेक वेळा त्यांना म्हटलेलं आहे, झालेली कविता ती माझ्याकडे टाकतात व्हॉट्सअपवर वाचून मी मला जमेल तशी, मी काही फार समीक्षक, फार विद्वान वगैरे असं नाही आहे, समजतही नाही आणि नाहीही. आता याच्यानंतर अतिशय प्रगाढ असं भाष्य इथे होणार आहे शहाजिंदे सरांचं. नायगावकर भरभरून हसवणार आहेत आपल्याला. ती फार अवघड गोष्ट आहे की हसवणं माझ्यासारख्याला कधी जमलेली नाही. फक्त एवढंच सांगेन मी महेंद्रला, माझ्या एका मैत्रीण कवयित्रीच्या ते वाया जाऊ नये, त्या कवितेचा कायम वृक्ष व्हावा ही शुभेच्छा व्यक्त करते. आणि आता ललित लेखनाला सुरुवात केलेलीच आहे, ते असंच ज्यासाठी कवितेचं प्रयोजन आहे. हळुवार फुंकर घालावी, हळुवार फुंकर घालावी, दुःख सारे पळून जावे, जड झालेल्या आठवणींनी श्वासात पुन्हा मिसळून जावे, मनाच्या कोपऱ्यात दडले जे न काही सांगता राहिले. असं म्हणत असताना आपले कोपरे असे थोडे हलके व्हावे. महेंद्र, तुमच्या मौनाला कायम शब्द मिळावे, अभिव्यक्ती मिळावी आणि जेव्हा जेव्हा ओझं येईल तुमच्या मनावर ते कवितेतून शब्दातून व्यक्त व्हावं आणि तुम्ही हलके व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करते. आशीर्वाद देते आणि थांबते.
धन्यवाद मॅडम. अति संपूर्ण या कविता संग्रहाबद्दल आपण विवेचन केलेलं आहे. आपण.